पुढचा प्रश्न आहे, मी पाहिले की तो खेळत आहे हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय एक केवल वाक्य, पर्याय दोन संयुक्त वाक्य, पर्याय तीन मिश्र वाक्य आणि पर्याय चार आज्ञार्थक वाक्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मिश्र वाक्य. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अक्षर महाप्राण नाही? पर्याय एक ख, पर्याय दोन घ, पर्याय तीन झ, पर्याय चार द. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार द हे अक्षर महाप्राण नाही.
यथाशक्ती या शब्दाचा समास कोणता? पर्याय एक अव्ययीभाव, पर्याय दोन तत्पुरुष, पर्याय तीन बहुव्रीही आणि पर्याय चार द्वंद्व. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अव्ययीभाव समास.
संत एकनाथ महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? या प्रश्नाचे पर्याय आहेत पर्याय एक एकनाथी भागवत, पर्याय दोन हरिपाठ, पर्याय तीन अमृतानुभव, पर्याय चार नामघोष. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एकनाथी भागवत. प्रश्न आहे, संत नामदेव यांचा जन्म कोणत्या गावात झाला? पर्याय एक देहू, पर्याय दोन आळंदी, पर्याय तीन पंढरपूर, पर्याय चार नरसी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नरसी. आपला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शब्द क्रियापद आहे? पर्याय एक चालणे, पर्याय दोन सुंदर, पर्याय तीन झाड, पर्याय चार लाल.
ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चालणे.
आपला पुढचा प्रश्न आहे, अश्रूंनी नदी भरली यात कोणता अलंकार आहे? पर्याय एक अनुप्रास, पर्याय दोन अतिशयोक्ती, पर्याय तीन विरोधाभास, पर्याय चार यमक.
प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अतिशयोक्ती.
आपला पुढचा प्रश्न आहे, आपण कधी भेटणार या वाक्यात कोणते विरामचिन्ह आहे? पर्याय एक पूर्णविराम, पर्याय दोन स्वल्पविराम, पर्याय तीन प्रश्नचिन्ह आणि पर्याय चार अर्धविराम. आपल्या ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्नचिन्ह.
दर्पण हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत प्रकाशित होत असे? पर्याय अ मराठी आणि संस्कृत, ब मराठी आणि इंग्रजी, क मराठी आणि हिंदी, ड फक्त मराठी. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब मराठी आणि इंग्रजी.
आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कवयित्रीला गदिमा पुरस्कार प्राप्त झाला आहे? पर्याय एक इंदिरा संत, दोन मंदाकिनी गोखले, तीन गौरी देशपांडे, चार दुर्गा भागवत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक इंदिरा संत यांना गदिमा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आपला प्रश्न आहे, स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? पर्याय एक इंदिरा संत, दोन शांता शेळके, तीन लक्ष्मीबाई टिळक, चार दुर्गा भागवत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लक्ष्मीबाई टिळक.
खालीलपैकी कोणते शब्द क्रियापद आहे? पर्याय अ चालणे, पर्याय ब सुंदर, पर्याय क झाड, पर्याय ड लाल. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ चालणे. म्हणून मी परीक्षा दिली या वाक्यात शब्दयोगी अव्यय कोणते? पर्याय अ म्हणून, ब मी, क परीक्षा, ड दिली.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ म्हणून. प्रश्न आहे, पहिले सरकारी मराठी वृत्तपत्र कोणते होते? पर्याय एक मुंबई गॅजेट, दोन मुंबई दरबार, तीन महाराष्ट्र टाइम, चार मुंबई समाचार. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड मुंबई समाचार हे पहिले सरकारी मराठी वृत्तपत्र होते.
पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी परीक्षेला बसले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय एक कर्तरी प्रयोग, पर्याय दोन कर्मणी प्रयोग, पर्याय तीन भावे प्रयोग, पर्याय चार संधी प्रयोग. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्तरी प्रयोग.
पुढचा प्रश्न आहे, संत रामदास स्वामींनी कोणता प्रसिद्ध ग्रंथ लिहिला? पर्याय एक ज्ञानेश्वरी, पर्याय दोन दासबोध, पर्याय तीन तुकाराम गाथा, पर्याय चार अमृतानुभव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दासबोध. आपला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चौदा साली कोणत्या मराठी साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? पर्याय एक वि स खांडेकर, दोन भालचंद्र नेमाडे, तीन शिवाजी सावंत, चार गो नी दांडेकर. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा साली. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे? पर्याय एक पु ल देशपांडे, दोन विंदा करंदीकर, तीन शांता शेळके, चार बहिणाबाई चौधरी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विंदा करंदीकर.
प्रश्न आहे, संत तुकारामांचे काव्य कोणत्या प्रकारात मोडते? पर्याय एक गाथा, पर्याय दोन भारूड, पर्याय तीन अभंग आणि पर्याय चार ओवी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अभंग.